नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे ही मालिका गेल्या कित्येक काळापासून टीआरपी मध्ये पहिल्या स्थानावर आहे या दरम्यान सायली अर्जुनची जाणकी मुळे चांगलीच वाट लागली आहे पाहुयात काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवट पर्यंत तर मित्रांनो नुकताच स्टार प्रवाहच्या मालिकेची टी आर पी लिस्ट समोर आलेली आहे यामध्ये ठरलं तर मग मालिका ही पहिल्या स्थानावर तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका दुसऱ्या स्थानावर आलेली आहे परंतु ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या टी आर पी नंबर मध्ये एक पॉइंट चा अंतर आहे ठरलं तर मग या मालिकेची टी आर पी, पी, पी ही घसरलेली आहे असंच जर मालिकेत सुरू असलेले ट्विस्ट राहिले तर ठरलं तर मग या मालिकेला पहिल्या स्थानाची जागा सोडावी लागेल तर मित्रांनो तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहतात का आणि तुमची या मालिकेसंदर्भात तु काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा